शेतकरी मित्रांनो, पावसाळी मिरची पिकाच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी, रेकॉर्ड ब्रेक फुलकळी लागण्यासाठी, भरपूर फुटवे निघण्यासाठी, फळधारणाही जास्त प्रमाणे होण्यासाठी आणि एकंदरीतच मिरची पिकाची एकसारखी वाढ आणि जबरदस्त सेटिंग होण्यासाठी जबरदस्त आणि महत्त्वाचा उपाय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आज आपण मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि खूप जबरदस्त अशी माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर शेतकऱ्यांनी ह्या पावसाळ्यामध्ये मिरची पिकाची लागवड केली आहे आणि मिरचीची योग्य वाढ दिसून येत नाही. झालंय काय? ढगाळ वातावरण, पाऊस आणि विशेष म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावलेली आहे. एकंदरीतच मिरचीची वाढ दिसून येत नाही. मिरची लागवड करून 30 दिवस, 40 दिवस झालेत, 45 दिवस झालेत, पण मिरचीला फुलकळी निघत नाही, फुटवाही दिसून येत नाही. मग करायचं तरी काय? एकंदरीतच मिरचीची सेटिंग होत नाही. या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण फुलकळी जबरदस्त निघण्यासाठी काही टॉनिक पाहू, त्याच्यानंतर जबरदस्त मिरचीची सेटिंग होण्यासाठी नियोजन आणि त्याच्यानंतर मिरचीची फळधारणा असेल आणि मिरचीची एकंदरीत वाढ होण्यासाठी काही खत व्यवस्था आपण पाहतोय. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. मिरची लागवड केली असेल, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला जबरदस्त फुलकळी लागण्यासाठी काही महत्त्वाची टॉनिक सांगतोय. ही टॉनिक म्हणजे आपण टाटा बहार घेऊ शकतो, प्रतिपंपासाठी 30 ते 40 मिली. आपण फंटॅक, तो फंटॅक प्लस हे घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण इसाबियॉन असेल हे घेऊ शकतो, ॲटॉनिक असेल हे देखील घेऊ शकतो. ही चार जी मी तुम्हाला टॉनिक सांगितलेले आहे यापैकी कोणतंही एक टॉनिक आपण मिरची पिकाला घेऊ शकतो आणि मिरचीची भरघोस अशी फुलधारणा, फुलसंख्या वाढवू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं मिरची प्लॉटला काय झाले, फुलकळी एवढी दिसून येत नाही, त्याचबरोबर काय झाले, फुटवा हा रेकॉर्ड ब्रेक निघत नाही. मग कसं करायचंय, तर मिरची लागवड केल्यापासून बरोबर 15 दिवसापासून तर मिरची 50 दिवसापर्यंत कोरोमंडलची जी फर्स्ट ग्रेड येते ना, ही आपल्याला घ्यायची. यामध्ये संपूर्ण अन्नद्रव्य, NPK घटक ही मात्रा यामध्ये दिलेली आहे. प्लस तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही 12 61 00, 13 40 13, 14 48 असेल ही खतं आहेत आपण प्रत्येक 4-4 8-8 दिवसाच्या अंतराने मिरची पिकाला देणं गरजेचं आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतात की मिरचीची योग्य सेटिंग होत नाही. सेटिंग होण्यासाठी मिरचीला ज्यावेळेस फुलकळी लागणार आहे त्याच्यानंतर आपल्याला कॅल्शियम बोरॉन याची वरून फवारणी करणं गरजेचं आहे. कॅल्शियम बोरॉनची तुम्ही फवारणी करत असाल, फुटवा, नवीन शेंडा, फुलकळी तुमच्या मिरचीच्या प्लॉटला ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी एक नंबर येण्यास मदत होणार आहे. एकंदरीत मिरचीची सेटिंग योग्य प्रमाणे होणार आहे. त्यामुळे कॅल्शियम बोरॉनची अवश्य फवारणी करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला काही खतांचं नियोजन असेल हे कसं करावं, तर मी काही तुम्हाला फुटवा निघण्यासाठी कसं सांगितले, पण आता आपल्याला यामध्ये ॲमिनो फुलविकयुक्त एखादं टॉनिक घ्यायचं जे पाण्यातून ड्रिपने सोडणं गरजेचं आहे. मग तुम्ही पाटपाण्यावर करा किंवा ड्रिपने करा, मल्चिंगवर करा. यामध्ये 0-60-20 घ्यायचे प्रति एकरासाठी 3 किलो 0-60-20 आणि इसाबीन घ्यायचे 1 लिटर, किंवा तुम्हाला फुलविक असणारं कोणतंही टॉनिक मिळतं हे घ्या 1 लिटर. हे आपण खालून जमिनीतून ड्रिपने पाटपाण्याने मिरची पिकाला देत असाल, नंबर 1 तुमच्या मिरचीचा फुटवा, फुलकळी, शायनिंग क्वालिटी, चकाकी एक नंबर इतरांपेक्षा तुमच्या प्लॉटला झालेली केव्हाही दिसून येणार आहे. आणि एकंदरीतच या पावसाळ्यामध्ये तुमच्या मिरचीचं भरघोस उत्पादन वाढलेलं तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या पावसाळ्यामध्ये मिरची पिकाचा फुटवा, फुलकळी, फळधारणा, सेटिंग कशा पद्धतीने करता येईल, तर मी काही महत्त्वाची तुम्हाला फवारणी, औषधं, खतं यांची मात्रा सांगितलेली आहे. पण ह्या वातावरणामध्ये तुम्हाला थ्रिप्सवर देखील कंट्रोल मिळवणं गरजेचं आहे. नीम ऑइल आणि रोगार याची तुम्हाला 8-8 दिवसांनी फवारणी करायची. त्याचबरोबर ह्या वातावरणामध्ये बदल, करपा, भुरी डावणी यांसारखे रोग येऊ शकतात. यासाठी साध्यातले साधे M45, अँट्राकॉल ह्या पावडरींचा आपल्याला वेळच्या वेळी वापर करायचा आहे फवारणीमध्ये, आणि जेणेकरून तुमच्या मिरचीचं भरघोस उत्पादन काढायचं आहे. विशेष म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना या पावसाळ्यामध्ये काय झालंय की मिरचीची खालून मुळं डॅमेज झालेली आहे, सड झालेली दिसून येते, कारण पाणी साठलेलं आहे, वापसा नाही आहे, जमीन ओली आहे, यामुळे निश्चितच बुरशांचा अटॅक वाढलेला आहे. तर पाण्यातून आपल्याला प्रति एकरासाठी अर्धा किलो आपल्याला एलिट 2 टप्प्यामध्ये देणं गरजेचं आहे. म्हणजे कसं, आज जर 250 ग्रॅम देत असाल तर 6व्या दिवशी आपल्याला परत 250 ग्रॅम एलिट हे बुरशीनाशक आहे खालून देणं गरजेचं आहे, जेणेकरून जमिनीमधल्या ज्या बुरशा आहेत तर ज्या तुमच्या मुळ्याला लागलेल्या आहेत मिरचीच्या, यामुळे तुमच्या मिरची सड होते, साल्ट निघत असतात खालून, तर हे होणार नाही आणि एकंदरीत भरघोस उत्पादन तुमच्या मिरचीचं वाढेल. विशेष म्हणजे या पावसाळ्यात प्रत्येक 8 ते 15 दिवसातून एकदा आपल्याला सल्फर कॉसाइड मिळतं, फक्त ते 100 ग्रॅममध्ये मिळतं, तर हे घ्या, स्वस्तात मस्त आहे. आपल्याला काय करायचं, 100 लिटर पाण्यामध्ये हे सोडून द्यायचं आहे, जेणेकरून सल्फरने देखील तुमची मिरचीची ग्रोथ जास्त प्रमाणे झालेली दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे.
समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. जाता जाता एक सांगतो, Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल 2,60,000 शेतकरी बांधव जोडले गेलेले आहेत. आणि इथून मागे आपण ज्या मिरची पिकाच्या व्हिडिओ बनवल्या, जवळपास 700 ते 750 व्हिडिओ फक्त आपल्या चॅनलवर मिरची पिकाचे आहे. त्यामुळं तुम्हाला 12ही महिने कोणत्याही महिन्यात मिरची लागवड करायची असल्यास आपण आपल्या चॅनलवर संपूर्ण मार्गदर्शन हे मिरची पिकाचं करून ठेवलेलं आहे. मिरची लागवड ते काढणीपर्यंत नेमकी कोणत्या अडचणी, समस्या येतात, मिरचीला फुलकडी कशी काढायची, उन्हाळ्यात कशा पद्धतीने नियोजन करायचे, पावसाळ्यात कशा पद्धतीने नियोजन करायचे, तुम्ही जर मिरची पिकाची लागवड पाट पाण्यावर केली असेल तर कशा पद्धतीने खत व्यवस्थापन करायचे, फवारण्या कोणत्या करायच्यात आणि मिरचीचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल याची संपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवर बनवून ठेवलेली आहे. आणि निश्चितच भरपूर शेतकऱ्याला आपल्या चॅनलमुळं, आपल्या शेतीविषयक माहितीमुळं मिरची पिकातून भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न देखील झालेलं आहे. त्यामुळं जाता जाता मला एकच कमेंट्स करा, तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवसाल? तुमच्याकडे जे खाली शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील, त्यांनी मिरची पिकाची लागवड या पावसाळ्यामध्ये केली असेल, मग नियोजन कसं करायचं आहे, तर ही व्हिडिओ त्यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे आणि तुमच्यासाठी देखील फायदेशीर ठरणार आहे. ही माहिती आवडली नक्कीच. धन्यवाद. जय जवान, जय किसान.